सध्या पालघर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे वैतरणा नदीला आणि हात नदीला पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने मनोर येथे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. मनोर पालघर रस्त्यावरील कोळसा पुलावरील ही दृश्य आहेत. तसेच मनोर येथील श्रीराम मंदिर रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी आल्याने पालघर मनोर रोड बंद होण्याच्या स्थितीत आहे.
हा, नाही, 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 हरकत नाही, थांबून दे, कारण की आम्ही पण ती कुठेच नाही जाते. हा, चालेल.
ओके, या बाजूनी. चालेल.
लद्दी दे, लद्दी.